नाशिक पोलिसांच्या कारवाईनंतर आता नाशिक महानगरपालिका प्रशासनाने अनधिकृत बांधकामाचे अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी द्वारका ते वडाळा रोड दासर्डी पुलापर्यंतच्या मार्गावरील अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. पालिकेने नोटीस न बजावता अतिक्रमण मोहीम राबवल्याने काही ठिकाणी नागरिकांनी विरोध दर्शविला, मात्र पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबविण्यात आली. शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर अनधिकृत बांधकामे करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी तर या अतिक्रमणाला राजकीय वरदहस्त लाभला आहे. तर ही अतिक्रमणे गुन्हेगारीचा अड्डा बनू पाहत आहेत. शहरात परवानगी न घेता मिळेल त्या ठिकाणी होर्डिंग्स लावत शहर विद्रुपीकरणास हातभार लावणे, दिशादर्शक कमानीवर शुभेच्छा फलक झळकविणे यामुळे शहराला बकाल स्वरूप प्राप्त झाले आहे. या विरोधात आता नाशिक महापालिकेच्या मोहीम हाती घेतली असून या पार्श्वभूमीवर शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी अतिक्रमण पथकाने वडाळा रोड मार्गावर आपला मोर्चा वळवत कारवाई सुरू केली. यावेळी महापालिका आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त संगीता नांदुर्लीकर, सुवर्णा दखणे यांनी स्वतः उपस्थित राहत कारवाई सुरू केली. सुमारे 70 ते 80 शेड आणि 2 ते 3 टपऱ्या तसेच अनधिकृत फलकाचे अतिक्रमण काढण्यात आले. काही टपऱ्या जप्त करण्यात आल्या. अचानक झालेल्या कारवाईचे व्यावसायिक तसेच नागरिकांची तारांबळ उडाली. पोलीस न देता तसेच रस्त्याला अडथळा न ठरणारे तसेच अतिक्रमणही काढण्यात आल्याने आरोप व्यावसायिक आणि नागरिकांनी केला. त्यामुळे काही वेळ अधिकारी, कर्मचारी तसेच व्यावसायिकांमध्ये वाद निर्माण झाला होता. अतिक्रमण पथकाने पोलिसांना सोबत घेत मोहीम पुढे सुरू ठेवली. यावेळी विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र उपस्थित होते. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी फिरोज पठाण, नाशिक.